वाळूज औद्योगिक वसाहतीतील सिडको वाळूज महानगर येथील नागरिकांना 2 वर्षांपूर्वी लेखी आश्वासन देऊनही सिडकोने 14 मूलभूत मागण्यांचे निराकरण केले नसल्याने नागरिकांनी 10 मार्चपासून सिडको वाळूज महानगर 1 येथील सिडको कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे.
यावेळी सिडको प्रशासनाचे अधिकारी प्रत्यक्ष भेटून मार्ग काढत नाही तोपर्यंत सिडको महानगरवासियांचं बेमुदत धरणे आंदोलन सिडको वाळूज महानगर कार्यालयासमोर सुरूच राहणार असल्याचं आंदोलनकर्ते दत्तात्रय वरपे यांनी सांगितलं. यावेळी परिसरातील महिला आणि नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.
माझं नाव सौ विमल श्रीरंग हांडे. मी ए सेक्टरमध्ये राहते. आमच्या इथलं ड्रेनेज इतकं खोल होतं की त्याच्यात ते पाणी इतकं साठत होतं की त्याचे मच्छर, डास, आमच्या रोगराई एवढी वाढली आहे या सेक्टरमध्ये की डेंग्यूचे सुद्धा पेशंट निघले मागं. आम्हाला फक्त आशेवर ठेवलंय सिडकोवाल्यांनी. आमची आशा पूर्ण करण्यासाठी आम्ही 2 वर्ष काढले आशेवरती. आता तरी त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करावं.
या सिडको प्रशासनाच्या विरोधामध्ये एक जल आंदोलन छेडलेलं आहे आमचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय वरपे यांनी, आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व सिडकोचे नागरिक या ठिकाणी यांच्यासोबत आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि ज्या आमच्या मागण्या आहे त्या मागण्यांचं निवेदनही सिडकोला दिलेलं आहे. त्यांनी मागण्या मान्य करण्याचं आश्वासनही दिलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं काम ते करत नाही आहे. त्याच्यामुळं आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि आमच्यावर ही अशी वाईट वेळ आलेली आहे की आमच्या हक्काच्या सोयीसुविधासाठी आम्हाला या ठिकाणी अक्षरशः म्हणजे त्यांच्यासमोर रडावं लागतंय. आणि जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच्या पुढचे आंदोलन आम्ही अजून तीव्र करणार आहे.
तो संगीता नितीन महामुनी, मी ए सेक्टरमध्ये राहते. आमच्या इथं ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे, पाणी नाही नळाला व्यवस्थित, रोड नाही आहे. आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला मागं, पण त्यांनी काही सुधारणा केली नाही. झोपडपट्टीच्या वर एरिया झालेला आहे आमचा, त्याला सायकल काढता येत नाही का काही नाही, पडतात मुलं, असा रोड झालेला आहे.
तुमची मागणी काय?
हे सगळं सिडकोनी केलं पाहिजे आमचं रोडचं काम, ड्रेनेजचं काम. ड्रेनेज 8 दिवसाला चोकअप होतात.
नमस्कार, मी दत्तात्रय वरपे. दिनांक 10 म्हणजे कालपासून सोमवारपासून आम्ही धरणे आंदोलन सिडको प्रशासनाच्या विरोधात सुरू केलेलं आहे. सिडकोने आम्हाला 2 वर्षापूर्वी आमच्या 14 प्रकारच्या मागण्या होत्या, सविस्तर निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं आणि सिडकोने सुद्धा त्या मागण्या मान्य करून, जेव्हा आम्ही आमरण उपोषण केलं होतं त्या मागण्या मान्य करून सिडकोने आम्हाला लिहून दिलं होतं की 2 वर्षात आम्ही तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करू. प्रत्येक कामावरती त्यांनी स्वतः अगदी मुद्देसूद लिहून दिलेला असताना सुद्धा आजपर्यंत काम झालेलं नाही. आमच्या एक प्रकारे नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सिडकोने केलेलं आहे. सावत्र आईच्या मुलासारखी आम्हाला वागणूक दिली जात आहे. सिडकोच्याच परिसरात एकीकडे चांगलं काम होतं, एकीकडे होत नाही असा भेदभाव सुरू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही वर्षश्राद्ध आंदोलन केलं, त्यावेळी सिडकोने आमच्यावर गुन्हे दाखल केले. दडपशाही एक प्रकारे सिडको करत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही पुन्हा एकदा धरणे आंदोलन सुरू केलं आहे आणि हे आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत असं हे धरणे आंदोलन सुरू असणार आहे.